शेतकरी मित्रांनो नमस्कार. काल सरकारने GR काढलेला होता आणि आज दिनांक 21 ऑगस्ट 2024 वरळी येथून मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराजजी चौहान यांच्या उपस्थित नमो शेतकरी योजनेचे लाभार्थ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला होता, तो आपण पाहूया.
दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला 6000 रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत 6000 रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय.
महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मंचावर उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा. सहर्ष आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब.
आणि त्याच वेळी आमच्या लक्षात आलं, मागच्या वर्षी दुष्काळाच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले. आम्ही ठरवलं भावांतर योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. कॅबिनेटचा निर्णय घेतला. दुर्दैवाने लगेच आचारसंहिता लागली म्हणून आम्ही ते पैसे देऊ शकलो नाही, पण आज ते पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे क्रेडिट करणं त्यांच्या खात्यामध्ये देण्याची सुरुवात याच परळीपासनं आम्ही करतोय, याचा देखील मला अतिशय मनापासून आनंद आहे.
तर मित्रांनो, हे होते तुमच्यासाठी खूपच मोठी आनंदाची बातमी. तुमच्या खात्यात पैसे आले का चेक करून पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.